राज्यातील ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे 12 ऑगस्ट रोजी आदर्श विद्यालयातील दोन शालेय बालिकेवर शाळेतीलच अक्षय शिंदे नामक वासनांध कर्मचारी अत्याचार केल्याने बुधवारी घटनेचा तीव्र निषेध करून आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची तीव्र व एकमुखी मागणी अहेरी आलापल्ली येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदनातून केले. अहेरीचे अप्पर जिल्हाधिकारी विजय भाकरे यांच्या मार्फतीने महाराष्ट्र शासनाकडे निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले की, ज्या विद्यालयाचे नाव मुळात आदर्श आहे त्याच शाळेतील कर्मचारी, सफाई कामगार जे निरागस व बालविद्यार्थिनी आहेत त्यांच्यावर बळजबरी करणे हे माणुसकीला व पुरोगामी या महाराष्ट्राला शरमेने मान खाली घालवणारी आहे. त्यामुळे आरोपी आणि आरोपीच्या बचावासाठी प्रयत्न करणारे त्यांच्या फोनवरील संभाषण CDR याची कसून चौकशी व तपासणी करून भेदभाव व पक्षपात न करता त्यांनाही दोषी ठरवून कठोरातील कठोर शिक्षा देण्याची तीव्र व एकमुखी मागणी निवेदनातून केले आहे. आणि यापुढे असे घाणेरडे व माणुसकीला काळीमा फासणारे प्रकार खपवून घेतले जाणार नाही असा गर्भगळीत इशाराही देण्यात आले. यावर सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र अलोणे काय म्हणाले ते आपण जाणून घेऊया.
त्या कर्मचाऱ्याला तर जाहीररित्या, तेही अतितात्काळ, न्यायाचा जर प्रश्न येत असेल किंवा न्यायालयाचा जर प्रश्न येत असतील तर आमची मागणी ही आहे की त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तुम्ही तो प्रकरण चालवा. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये प्रकरण चालवून त्याला फाशीची शिक्षा द्या. सोबतच त्याच्या बचावासाठी जे कोणी त्या शिक्षण संस्थेचे किंवा ट्रस्टचे.
निवेदन देताना सुरेंद्र अलोणे, ॲडव्होकेट पंकज दहागावकर, ॲडव्होकेट उदयप्रकाश गलबले, ashishsunatkar, प्राध्यापक रमेश हलामी, प्राध्यापक अतुल खोब्रागडे, छत्रपती गोवर्धन सोहिल वाडके, प्रिया दुर्गे, आकांक्षा दहागावकर, स्वप्नील भारशंकर, तुळशीराम वाघाडे व बहुसंख्येने युवा वर्ग उपस्थित होते.